पुन्हा एकदा बिंजोरची गाडी सुटते हो, लक्ष द्या.
चला गोटेच्या बरोबर शाहीर पालाला सुंदर गाडी पालाली. बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आमच्या हनुमान दादा पिंगले घोडिवली.
आणि अभिनंदन मयूर प्रभाकर कालम पिंपलोली यांचा IPL बिंजोरच्या गोळाचा मानकरी आणि IPL सोबत गुरु पाहला. आपला हार्दिक अभिनंदन. तनिष मनीष माली चौक. आणि येत्या शुक्रवारी बघा 16 तारखेला भव्य आणि दिव्य असं मैदान देवपाडा या ठिकाणी होणार आहे. याची कृपया आलेल्या छकडेश्वरांना नोंद घ्या. नेरळ देवपाडा या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती होतील येत्या शुक्रवारी, लक्ष द्या. मनोहर शेठ बुंडरे गाडी बघा समोर,
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. कुंडलजकरांचा सिम्बा पाहिला, बिंजोरचे गोळाचा मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली, सिम्बाची गाडी. हा हनुमान शेठ पिंगले घोडिवले यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.